नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आहे तेरा को तेरा डबल झिरो पाच, तेरा डबल झिरो पाचचा उत्कृष्ट असा ऊस. पहा, हार्डनेस याचं जबरदस्त आहे, कांड्याची जाडी लांबी एक नंबर आहे, जबरदस्त. आणि याला हार्डनेस एक नंबर असल्यामुळं ऊसाची वाढ जोमदार होते. पहा ऊसाची वाढ एक नंबर. ऊसाची वाढ आता पाहूया कांडे किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस. तीस कांड्यावर हा ऊस आहे. उत्कृष्ट असा ऊस आहे. आणि याची लागवड गेल्या वर्षी आपण केलेली आहे जानेवारी एंड, जानेवारी. तर आज आहे नोव्हेंबर एंड, हां म्हणजे जवळपास हा दहा महिन्याचा प्लॉट आहे. दहा महिन्यामध्ये तीस कांड्यावर ऊस आहे मित्रांनो, तीस कांड्यावर. तुर्तासच बेने प्लॉट म्हणून आम्ही हे फोडला आहे ऊस प्लॉट आणि बेण्यासाठी हे उपलब्ध करून दिला आहे. जबरदस्त व्हरायटी आहे, एक नंबर. पहा जाडी कशी, एक नंबर. पहा खूप जबरदस्त प्लॉट आहे. ज्याही शेतकऱ्याला हे बेणं पाहिजे त्या शेतकऱ्यांनी शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर कॉल करा, तुम्हाला बियाणं पोहोचित केले जाईल. खूपच उत्कृष्ट ऊस आहे मित्रांनो, जबरदस्त. पहा एक नंबर. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळेच्या माध्यमातून. शेतीशाळेच्या माध्यमातून केल्यामुळं या बेण्याला सर्व न्यूट्रिशन व्यवस्थित पोहोचित केले आहेत, त्यामुळे हा प्लॉट उत्कृष्ट इथं उभा आहे. जवळपास याची हाईट आज पंधरा फूट उंच आहे आणि बेण्याची संख्या, बियाण्याची संख्या आहे आज उष्णतेवेळेस पडला कोणाकोण तरी. पहा जबरदस्त.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याला म्हणतात. असं उत्कृष्ट बियाणं जर आपण आपल्या शेतामध्ये लावलं तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला घेण्यास मदत होते. याचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळेच्या माध्यमातून आणि क्रॉप डॉक्टर आहेत पी एम यादव पाटील सर यांचं व्यवस्थापन खूप जबरदस्त उत्कृष्ट व्यवस्थापन आहे याचं. ज्याही शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे आहे चांगल्या दर्जाचं, त्या शेतकऱ्यांसाठी हे बियाणं खूपच छान आहे. त्या शेतकऱ्यांनी बियाणं घेऊन जावं. पहा कसा ऊस आहे, बांबू बांबू <laughs> एक नंबर. सर्व साईज सारखी आहे, सेम आहे, काही अडचण नाही. कांड्याची लांबी जाडी उत्कृष्ट आहे, डोळा पण खूप छान आहे, त्याच्यामुळं हे बियाणं एकदम छान आहे. कुठं मुळ्या फुटलेल्या नाही येतात, कुठं कानस्या फुटलेल्या नाही येतात, अजिबात काहीच प्रॉब्लेम नाही. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याला म्हणतात. तर असं जर उत्कृष्ट बियाणं लावलं आपल्या शेतामध्ये तर आपल्याला टनेज येण्यास चांगली मदत होते. पहा बुडापर्यंत एक नंबर उत्कृष्ट बियाणं आहे ना, जबरदस्त. तर या ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे शंभर टनाची, त्या शेतकऱ्यांसाठी व्यवस्थापन सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. सुरुवातीला माती परीक्षण करून घ्या, म्हणजे मातीमध्ये काय आहे काय नाही हे समजल्याशिवाय आपण टाकणार काय हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी माती परीक्षण जर करून घेतलं तर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायला सोपं जातं. नत्र, स्फुरद, पालाश, मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम माय कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन, मायक्रोन्यूट्रल आणि काही विशिष्ट म्हणजे प्लॅन्ट बायोग्राफ, लावगड कशी करायची. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की आपण लावगड ऊसाची एक फुटाव करा का दहा फुटाव करा, not matter. ऊसशास्त्र काय सांगतं हे अगोदर लक्षात घ्या. ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फुटाला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फुटाला एक ऊस जगतो. मग तुम्ही किती फुटा ऊस लावायलात not matter. जसं तुमची जमिनीची पोटेन्शियली पॉवर असेल तसं तुमच्या जमिनीमध्ये ऊसाचं उत्पादन तुम्हाला मिळून जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला लावगड करायची आहे त्यावेळेस ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपण लावगण ज्यावेळेस आपल्याला करायची त्यावेळेस आपल्या आपण बियाणं कोणतं वापरतो, कसं वापरतो, कोण्या व्हरायटीचं बियाणं आहे, त्या का त्याची कांड्याची जाडी, लांबी, रुंदी कशी आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी एक ना अनेक गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर लावगणीची पद्धत, सरी किती फुटावर काढायची, लावगण कशी करायची, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट कसं करायचं, ह्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खताचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन कसं करायचं. मित्रांनो, खताचा रिकव्हरी डे असतो अठ्ठावीस दिवस ते पस्तीस दिवस. तर पस्तीस दिवस अठ्ठावीस दिवसानं खत लागू होतो आणि तो नव्वद दिवसापर्यंत चालतो. नव्वद दिवसापर्यंत हळूहळू पिकाला आपल्या मिळत असतो. तर त्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे प्रति नव्वद दिवसांनी. म्हणजे जर आपलं बारा महिन्याचं पीक असेल तर बारा महिन्याच्या पिकामध्ये आपल्याला तीन डोस अपलोड करणं महत्त्वाचं आहे. तीन तीन महिन्याला तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, नऊ महिने खताचं व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. नऊ महिने खताचं व्यवस्थापन आणि नऊ महिने प्रति महिन्याला एक ड्रेंचिंग म्हणजे नऊ ड्रेंचिंग. आणि फवारण्या पहिल्या दोन महिने दोन तीन महिने फवारण्या होणार नाहीत. नऊ म नऊमधून तीन गेल्या सहा फवारण्या, पाच ते सहा फवारण्या अग्रणी आहेत. म्हणजे ते पाच ते सहा फवारण्या, त्या फवारणीचा खर्च दोन ते दोनशे ते तीनशे रुपये प्रति फवारणी, ड्रेंचिंगचा खर्च दोन हजार ते अडीच हजार आणि खताचा खर्च प्रति डोस पाच ते सहा हजार रुपये. म्हणजे जवळपास तीन डोसला पाच त्रिक पंधरा हजार रुपये, ड्रेंचिंगला नऊ ड्रेंचिंग, नऊ ड्रेंचिंग नऊ दोन्ही अठरा हजार रुपये. नाहीतर समजा महिन्याला एक ड्रेंचिंग जरी आपली म्हणलं तर इथले सात ड्रेंचिंग होत्या, तर सात ड्रेंचिंगचे सात दोन्ही चौदा किंवा पंधरा हजार धरा. पंधरा हजार खताचे खताचे जवळपास पाच त्रिक पंधरा आणि ड्रेंचिंगचे पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि फवारण्याचे लईत लई पाच, असे पस्तीस. आणि बियाणं वगैरे जर तुमच्या घरचं असेल तर तीस ते पस्तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला शंभर टन प्लस उत्पादन मिळून जातं. Thank you मित्रांनो, विश ऑल the best. कसा वाटला आमचा प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. Thank you मित्रांनो, विश ऑल the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.